केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पंधरा फेब्रुवारीचा छत्रपती संभाजीनगरचा दौरा अचानक रद्द झाला होता. त्यानंतर आता पुन्हा ते पाच मार्चला येणार आहेत दौऱ्यावर असं बोललं जात आहे. भाजपच्या वतीनं यासाठी मोठी तयारी सुरू केली. यापूर्वी Marathwada मुक्ती संग्राम अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाला देखील अमित शहा संभाजीनगरात येणार होते, मात्र अचानक तेव्हा त्यांचा दौरा रद्द झाला होता. यापूर्वी Marathwada मुक्ती संग्राम अमृत महोत्सवानिमित्त म्हणजे सप्टेंबरला सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीसचा विशेष कार्यक्रम त्यांच्यासाठी आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी जिल्हा प्रशासन आणि भाजपानेही मोठी तयारी केली होती. या कार्यक्रमावर कोट्यावधी रुपये खर्चही झाले होते. मात्र अचानक अमित शहा यांचा दौरा रद्द करण्यात आला होता. त्यानंतर दुसऱ्यांदा पंधरा फेब्रुवारीला त्यांचा दौरा रद्द झाला. आता तिसऱ्यांदा त्यांच्या दौऱ्याची आणि सभेची तारीख जाहीर करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहा यांचा दौरा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. या दौऱ्यात अमित शहा छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जाहीर करणार का? हा दौरा संभाजीनगरातच का ठेवला जातोय? इथे सभा का ठेवली जाते? यामागे शिवसेनेला टक्कर देण्यासाठी काही वेगळी रणनीती असणार आहे का? या सगळ्यांवर चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर. आपण पाहतात Maharashtra Bhumi. देशात निवडणुका सुरू झाल्यानंतर प्रथमच भारतीय जनता पक्ष औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून प्रत्यक्ष लढणार आहे असं जवळपास चर्चा सुरू झाली आहे. गेल्या निवडणुकीपर्यंतचा युतीतील भाजपाचा जिवलग मित्र व विद्यमान कट्टर विरोधक म्हणजे शिवसेना ठाकरे गट यांच्यात ही लक्षवेधी झुंज होईल अशी चर्चा आहे. शिवसेना पक्षप्रमुख तसंच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जिल्ह्यात जनसंवाद साधत लोकसभेचं रणशिंग फुंकलंय. त्यांच्या पाठोपाठ भाजपचे चाणक्य देशाचे गृहमंत्री अमित शहा देखील शहरात येऊन सभेला संबोधित करणार आहेत, प्रचाराचा नारळ फोडणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. गेली पंचवीस वर्ष युतीत सोबत राहून अनेक दैदिप्यमान विजय या जोडीने मिळवले होते, म्हणजे भाजप व शिवसेना यांनी मिळवले होते. पण आता हे दोन्हीही कट्टर विरोधक आहेत आणि ते आमने सामने येणार आहेत. लोकसभेची व देशाची पहिली निवडणूक असल्यामुळं एकोणीसशे बावन्न पासून जर आपण अभ्यास केला तर अपेक्षेप्रमाणे काँग्रेसचे सुरेशचंद्र आर्य हे छत्रपती संभाजीनगरचे पहिले खासदार झाले होते. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत सलग पाच वेळा काँग्रेस उमेदवाराने हा मतदारसंघ राखला. त्यात स्वामी रामानंद तीर्थ यांचं नाव सांगता येईल, बी डी देशमुख यांचं नाव सांगता येईल, तसे माणिकदादा पालोदकर असतील हे खासदार झाले होते. आणीबाणीनंतर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जनता दलाचे बापू काळदाते हे विजयी झाले होते. त्यानंतर तीन वर्षातच पुन्हा निवडणूक होऊन पुन्हा काँग्रेसचे काजी सलीम विजयी झाले. काँग्रेसमधून बाहेर पडलेल्या शरद पवारांच्या यस काँग्रेसचे साहेबराव पाटील यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ही जागा काँग्रेसकडून हिसकावली. विशेष म्हणजे जेव्हा राजीव गांधी यांच्या नेतृत्वात देशभरात काँग्रेसने चारशेहून अधिक जागा जिंकल्या होत्या. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर शिवसेना व भाजपची युती झाली.
आणि काँग्रेस निवडणुकीत पराभूत होऊ लागली. नवव्या लोकसभेत प्रथमच म्हणजे पहिल्यांदाच युती पुरस्कृत अपक्ष उमेदवार मोरेश्वर सावे लोकसभेत पोहोचले. दहाव्या लोकसभेत शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून दुसऱ्यांदा सावे विजयी झाले. युतीने अकराव्या लोकसभेत प्रदीप जयस्वाल यांना पाठवलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये काँग्रेसचे रामकृष्ण बाबा यांनी जयस्वालांचा पराभव केला. पुन्हा वर्षभरात झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे लोकसभेत गेले. ते सतत चार वेळेस खासदार राहिले. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना पराभवाचा धक्का बसला. एम I एमचे इम्तियाज जलील विजयी झाले होते. पण तेव्हाची समीकरणे आणि आताची समीकरणे खूप वेगवेगळी आहेत. जे गट निर्माण झालेत त्या गटाचा आधार जर आपण घेतला तर आपल्या लक्षात येऊ शकतं की तेव्हाचे जे शिवसेनेचे मत आहेत ते अर्थातच फुटलेले आहेत. बहुसंख्य आमदार हे शिंदे गटात गेले, त्यांची मत विभागणी झाली. दुसऱ्या ठिकाणी खैरे जुने खेळाडू आहेत, तेव्हाही जर जाधव हे उभे राहिले नसते तर निश्चितच दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत देखील खैरे निवडणूक जिंकले असते असं एक चित्र होतं. मात्र आता भाजपा आणि शिवसेना ठाकरे गट समोरासमोर येणार आहे आणि पहिल्यापासून छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आता हा शिवसेनेचा बालेकिल्ला आपल्या हातात घेण्यासाठी भारतीय जनता पक्ष कित्येक वर्षांपासून मेहनत घेतोय. आपण रावसाहेब दानवे यांचेही काही उदाहरणं पाहू शकतो की त्यांनीही इथे मोठे डावपेच रचले होते. महानगरपालिका हातात घेण्याचे मोठे डावपेच भाजपाने केले होते. आता शेवटी हा शिवसेनेचा बालेकिल्ला भाजपा आपल्या हातात घेऊ शकतो का? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.